आपला महाराष्ट्र यूट्यूबमध्ये आपले स्वागत आहे. उदगीर तालुक्यातील 100 कोटी खैर खनिज उत्पन्न घोटाळ्याची चौकशी करा. तात्काळ तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी गणेश हिरवे, शंकर जाधव, तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्यावर 3 वर्षाची कारभाराची चौकशी करून त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हा दाखल करा. सोमनाथपूर पुरातील गैरान जमिनींच्या या भूमिमाफिया काडी मोल किमतीला घेऊन त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून अवैध उत्खनन करून करोडो रुपयांचा शासनाचा महसूल अधिकाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संगमताने बडोला ज्यांचे नावे सातबारा उतारीत आहेत, त्या सर्वांना 400 रुपये रॉयल्टी लावून ही रक्कम वसूल करा. त्यांच्यावर सातबारेवर बोजे टाका. उदगीर तालुक्यामध्ये 3 वर्षापासून 30 ते 35 टिप्पर खुलेआमपणे वाळू वाहतूक करतात. अधिकाऱ्यांना हप्ते देऊन ही वाळू वाहतूक चालू आहे. रॉयल्टी न भरता ही वाळू वाहतूक चालू आहे. त्यांचा बंदोबस्त करा. 2022ला मंडळ अधिकारी हिवरे अपात्र असतात, ते मंडळ अधिकारी कसे 2023च्या ज्येष्ठता यामध्ये महाघोटाळ्यांचा झाला आहे, यांची चौकशी करा. या गैरान जमिनीच्या कसून खाण्यासाठी आहेत, विकण्यासाठी नाही येत, म्हणून या जमिनीची परत घेऊन सोमनाथपुरातील बेघर लोकांना या जमिनी द्या. अशा विविध मागण्यासाठी प्रशासनाला जागेच करण्यासाठी एक वर्षापासून आंदोलन करणे येत जात नसल्याने याचा जाहीर निषेध नोंदण्यासाठी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड असे खोरे टोपले सत्याग्रह जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर काढण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रसिद्ध प्रमुख संजय राठोड, संघटक मानसिक पवार, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण आळे, अमोल सूर्यवंशी, ज्ञानोबा पाटील, अंबादास पाटील, बालाजी सूर्यवंशी, गोरख वाघमारे, शेख सरवर, राजकुमार गथाडे, नरसिंग गुरमे, स्वप्नील गायकवाड, राजकुमार कारभारी, सुशील कुमार जखनाळकर, तुकाराम गायकवाड, गंगाधर शेवाळे, पप्पू शेवाळे, सुनील पाटील आदींची उपस्थिती होती.
भूमाफियावर कारवाई करा, वाळू कारवाई करा, हिवरे असतील, तलाठी गोरे असतील, सर्वांवर कारवाई करा. आम्ही एक वर्षापासून आंदोलन करत आहोत, मात्र आजपर्यंत आमच्या आंदोलनाची एकही मागणी मान्य झाली नाही. आम्हाला न्याय कळे आहे, आम्ही सांगण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. आम्हाला न्याय द्यावा विनंती आपल्याला करतो.
गोरे तहसीलदारवर कारवाई, गौण खनिज करणाऱ्यावर कारवाई, गौण खनिज करणाऱ्यावर कारवाई.
गेल्या एक वर्षापासून आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने सातत्याने सोमनाथपुरातील त्या गायरान जमीन आहेत, त्या गोरगरिबाच्या गायरान जमीन आहे, त्या भूमिपर्यंत ताब्यात घेऊन त्या कधी प्लॉटिंग टाकली. ह्या जमिनी कसून खाण्यासाठी आहेत, विकण्यासाठी नाहीत. आणि अशा भूमीवर कारवाई करा. उदगीर तालुक्यातील 100 कोटी रुपये गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी हिवरे, शंकर जाधव, तलाठी बाबासाहेब कांबळे यांच्या 3 वर्षाच्या कारवाई चौकशी करून त्यांच्यावर मोका अंतर्गत गुन्हा दाखल करा. वाळू माफियाचा हौदाच थांबा. गेल्या 3 वर्षापासून उदगीर तालुक्यामध्ये निंबाई वाळू वाहतूक चालू आहे. जवळपास 30 ते 35 टिप्पर वाळू वाहतूक उदगीरमध्ये चालू असताना प्रशासन गप्प का? याची चौकशी करा. अशा विविध मागण्या घेऊन आम्ही सातत्याने आंदोलन करतो. अनेक आंदोलनं झाली, अनेक उपस्थिती झाली. आज या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र मुर्दार सरकार आणि खासदार हे भूमाफिया यांच्यामुळे आमच्या आंदोलनाची दखल घेतली जात नाही. मग प्रशासनाला आमची विनंती आहे, तुम्ही आम्हाला किती दिवस धोक्यात ठेवणार? आंदोलन करणार का सांगणार का नाही? कारवाई करणार सांगणार का नाही? तुम्ही या लोकांवर कारवाई करणं होत नसेल तर कारवाई करत नाही सांगत ठेवा. आम्हाला काय काम धंदे नाहीत का? वर्ष वर्ष या ठिकाणी बसायचं, अधिकारी याशी बसायचं, आमची टिंगल टवाळी करायचं, हे आता भविष्य विकास अभियान खपून घेणार नाही. म्हणून आज प्रशासनाला जागे करण्यासाठी ह्या सर्व आमच्या 30 तारखेपासूनच्या मागण्या, 30/10/2030 मागण्या, याचपर्यंतच्या मागण्या तात्काळ मागणी मान्य करा. ही मागणी घेऊन या ठिकाणी आज खोरा फावडा आंदोलन घेऊन या ठिकाणी आंदोलन करतात. आमचा उद्देश आहे खोरा फावडे घेऊन तहसील उपजिल्हाधिकारी पाडायचं नाही. माझे जे भूमाफिया आहेत, जे वाळू माफिया आहेत, ते जमीन जर सर्वसामान्य ताब्यात घेतल्या त्यांच्यावर कारवाई करा म्हणजे प्रतिकारात्मक आंदोलन आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही कायदा हातात न घेता आम्ही माणुसकीने आंदोलन करत, मात्र आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही, म्हणून आज आम्हाला शस्त्र उपसावत आहे. येत्या 10 ते 15 दिवसामध्ये महामहिम राष्ट्रपती गेल्यानंतर येत्या 10 ते 15 दिवसामध्ये बहुजन विकास अभियान या ठिकाणी प्रचंड नाट्य सत्याग्रह करून प्रशासनाला जाहीर करणार आहे. सांगू इच्छितो. जय हिंद.